चला तर मग आज आपण आता गवारीची भाजी करूया. गवारीसाठी लागणारं साहित्य बघूया. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. आता साहित्य बघितलेलं आहे तर आपण भाजीला सुरुवात करूया. प्रथम भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि गरम पाणी करून त्याच्यामध्ये एक उकळी आणून द्यायची. ते तुम्ही बघू शकता, आता एक पाण्याला उकळी आलेली आहे. जास्त शिजवायची नाही भाजी, एक साधारण उकळी आणायची. एक बघा, एक उकळी आणायची आणि नंतर मग गॅस बंद करायचा. हे बघू शकता, हे उकळी येताना हे बघा, हे असं फेस आलेला, हे खराब थोडंसं पाणी असतं, हे काढून टाकायचं. आपण आता कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक दीड चमचा तेल टाकूया. आपली भाजी किती आहे, जास्त आहे कमी आहे त्याप्रमाणे कमी जास्त तेल टाकायचं. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये राई राई टाकूया. राई तडतडली की जिरा, दोन तीन पानं कढीपत्त्याची टाकूया, कांदा टाकूया. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे मी. कांदा परतून घेऊया. थोडासा लालसर झाला की आपण त्याच्यात टोमॅटो टाकूया टाकूया. आता पुन्हा दोन तीन मिनिटं टोमॅटो टाकल्यानंतर दोन तीन मिनिटं परतून घेऊया. थोडीशी हळद, हळद टाकून टाकून परत परतून घेऊ. आणि आता याच्यामध्ये आपण ती उकळून ठेवलेली गवारी, पाण्यातून गरम पाण्यातून काढलेली गवारी टाकायची. हे गरम करून उकळून घेतलेली गवारी आपण याच्यामध्ये पुन्हा आपण एक दोन मिनिटं हलवून घेऊया आणि एक मिनिटं झाकण ठेवूया. आता हे बघा, एक वाफ आली, दणदणीत वाफ आली. पुन्हा आपण परतून घेऊन दिसतं. आता आपण याच्यावर मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं. कांदा लसूण मसाला टाकायचा, चवीनुसार कांदा लसूण मसाला टाकायचा.
थोडासा गूळ टाकायचा. आपण टोमॅटो टाकले आणि गुळामुळे चव चांगली येते. तुरट वगैरे गवारी असली तर तुरट लागत नाही. आता पुन्हा हे एकदा मिक्स करून घेऊया. ही गवारी तुम्ही पातळ सुद्धा करू शकता. शेंगदाण्याचा कूट आणि पाणी टाकून पातळ सुद्धा करू शकता. डब्यासाठी देऊ शकता, प्रवासासाठी पण सुकी भाजी करून घेऊ शकता. एक दिवस खराब होत नाही, आरामशीर राहते. आता आपण थोडंसं गरम पाणी टाकूया. जास्त टाकायचं नाही, कारण आपण आता गरम पाण्यातून काढली त्यामुळे ही पटकन शिजते. कवळी भाजी गवारीची असली की त्याला वेळ लागत नाही. भाजी शिजवून घेऊया. एक पाच सात मिनटं तरी भाजी शिजाय वेळ लागेल. आपण उघडून बघूया भाजी शिजत आली आहे का. हे बघा, पाणी सुटलेलं आहे भाजीला. तर आपण शिजली का नाही ती बघूया. हां, अजून थोडा वेळ पाहिजे. त्यावेळेला आपण शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकूया. थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि हा सब्जी मसाला थोडासा टाकूया आणि टेस्ट चांगली येते भाजीला. पुन्हा मिक्स करूया आणि झाकण ठेवूया थोडा वेळ. ही भाजी तुम्ही भाकरीवर, चपातीवर किंवा वरण भात त्याच्यावर तोंडी लावू शकता. ही जास्त तिखट भाजी करायची नाही, कमी तिखटच छान लागते भाजी. तर आपण झाकण ठेवूया. आता आपण बघूया भाजी तयार झाली का. हे बघा कसं तेल सुटलेलं आहे कडेने. तर ही भाजी आपली हे बघा तयार झालेली आहे. जास्त जास्त आटवायचं नाही पाणी, पाणी थोडंसं ठेवायचं, म्हणजे खाताना चांगलं लागते. एकदम सुकी फडफडीत करायची नाही भाजी. आता लास्टला मी हे खिसलेलं ओलं खोबरं टाकणार आहे. मी अशा पद्धतीने भाजी करते. तुम्ही कशा पद्धती वेगवेगळ्या पद्धतीने कशी करता भाजी ती मला सांगा. हे बघा आता ही भाजी आपली तयार आहे. बघा कशी मस्त दिसते.
ही भाजी नक्की तुम्ही घरी करून बघा. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.